सगळ्यांनाच माहित आहे की निवडणुकीमध्ये कराडच्या झोपडपट्टीचा सातत्यानं विषय हा आपण उचलून धरला आणि निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकांनी मला सांगितलं होतं की हा प्रश्न सोडवणं कठीण आहे, कारण बरेचसे त्याच्यामध्ये टेक्निकल पॉइंट आहेत, त्याची आपल्याला सोडवणूक केल्याशिवाय तो काही प्रश्न सुटणार नाही. पाटण कॉलनीमधल्या झोपडपट्टीच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की लँड यूज परमिशन ही पार्किंगची आहे आणि आपल्याला तिथं बेघरांसाठी वसाहत अशी जोपर्यंत लँड यूज परमिशन आपण चेंज करत नाही तोपर्यंत तिथं काही होऊ शकत नाही. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना प्रस्ताव सादर केला आणि मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगितलं की साहेब, हे अत्यंत संवेदनाशील विषय आहे, मागच्या पन्नास वर्षापासून लोकवसा तिथं आहे आणि ह्या लोकांना पक्की राहण्याची घरं नाहीयेत, कुठल्याही परिस्थितीत यांना पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी पहिलं हर्डल जे आहे ते लँड यूज परमिशनचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित त्याच्यावर शेरा दिला की लँड यूज परमिशनच्या बाबतीमध्ये त्वरित प्रस्ताव हा खात्याने सादर करावा आणि त्यामुळं पार्किंगची लँड यूज परमिशन ही बेघरांच्या साठीची वसाहत अशी लँड यूज परमिशन चेंज करण्यासाठीचं काम हे सुरू झालेलं आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅकवर आपण ते काम घेतलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर लँड यूज परमिशन आपली चेंज होईल आणि लँड यूज परमिशन चेंज झाली की माझा प्रयत्न राहणार आहे की म्हाडाला तो प्लॉट आपल्याला सरेंडर करून म्हाडाच्या माध्यमातून त्या प्लॉटचं रिडेव्हलपमेंट करायचं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये तीन कोटी घरं या देशामध्ये झालेले आणि आदरणीय मोदीजींचं सरकार परत सत्तेमध्ये आलं केंद्रात, त्यावेळेला पहिला त्यांचा निर्णय होता की ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी घरं आपण आपल्या देशामध्ये करायची, म्हणजे मागच्या दहा वर्षातली तीन कोटी आणि ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी असे सहा कोटी घरं या दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण पूर्ण करायचे. आणि त्यामुळं म्हाडाला जर का आपण तिथं घरं करायची परवानगी देऊ शकलो तर आपल्याला चांगली घरं ही तिथं बेघरांसाठी करून मिळतील आणि ज्या लोकांना अनेक वर्षापासून ऊन वारा पावसाला सामोरे जावं लागलंय, ज्यांना पक्की राहण्याची घरं नाही, ज्यांच्या मुलाबाळांना शिकायचं असलं तर पुस्तकावर करून
हे काय झालं?
मुलाबाळांना शिकायचं असेल आणि वर पाऊस असेल तर त्यांच्या पुस्तकावर पाणी पडतं, अशी परिस्थिती निर्माण होते आणि खूप कठीण परिस्थितीमध्ये ज्यांनी जीवन जगले अशा लोकांना पक्की स्वतःच्या मालकीची राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेमधनं जी घरं मिळतात त्यांच्यापेक्षा चांगली घरं म्हाडाने करून द्यावी अशा पद्धतीचा एक माझा दृष्टिकोन होता. आणि त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली आहे की कराड शहर, कराड ग्रामीण, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एकही व्यक्ती हा बिनघराचा असणं उपयोगी नाही आणि त्यामुळे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या शंभर टक्के झोपडपट्ट्यांचं निर्मूलन करायचा माझा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आहे. मलकापूरमध्ये काही झोपडपट्ट्या असतील त्याचं निर्मूलन झालं पाहिजे. गावामध्ये सुद्धा काही जर का अशी बेघरांची वसाहत असेल तर त्यांना सुद्धा पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये.